नवरात्रीचा कालावधी सामान्यतः 9 दिवसांचा मानला जातो, परंतु एखाद्या तिथीचा क्षय झाला तर नवरात्र 8 दिवसामध्ये संपते. त्याउलट जेव्हा एखाद्या तिथीत वाढ होते तेव्हा नवरात्र 10 दिवसांचे होते. यंदा तृतीया तिथी वाढलेली असल्यामुळे नवरात्र 10 दिवसांचे आहे. अशावेळी भक्तांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की आपण घरात केलेल्या घटस्थापनेचा विसर्जन नेमकं कधी करायचं, नवमीला, दशमीला की थेट दसऱ्याला? याचसोबत घट हलवताना कोणत्या दिशेला हलवावा, घटासोबत कडाकण्या म्हणजेच फुलाई कधी बांधावी आणि अखंड दीप नेमका कधी उचलावा याबाबतची शंका देखील अनेकांच्या मनात निर्माण होते. या सर्व गोष्टींची स्पष्ट माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. जर माहिती उपयुक्त वाटली तर आवड व्यक्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचे नाव लिहायला विसरू नका. नवरात्रीमध्ये अनेक भक्त 9 दिवसांचा उपवास करतात, परंतु काही जणांना आरोग्याच्या कारणाने, वयामुळे किंवा इतर अडचणींमुळे पूर्ण उपवास करणं शक्य नसतं. अशा लोकांकडून घटस्थापनेच्या दिवशी आणि अष्टमी किंवा नवमीला उपवास केल्या जातात. तरीही पूर्ण उपवासाचा कालावधी 9 दिवसांचा असून तो नवमी तिथीला संपवला जातो. काही भागांमध्ये उपवास सप्तमीला सोडला जातो, काही ठिकाणी अष्टमीला, तर अनेक ठिकाणी नवमीच्या सकाळी किंवा रात्री उपवास संपवला जातो. शास्त्रानुसार मात्र नवरात्रीचा संपूर्ण उपवास नवमीपर्यंत करणे हेच योग्य मानले गेले आहे, कारण नवमीला केलेला उपवास विशेष पुण्य देणारा मानला जातो. म्हणून उपवास सप्तमी किंवा अष्टमीला न सोडता नवमीच्या संध्याकाळी म्हणजे साधारण 7 वाजल्यानंतर सोडावा. तथापि काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत आहे. आता घट विसर्जनाबद्दल पाहूया. यावर्षी नवरात्र 10 दिवसांचे असले तरी तृतीया 2 दिवसांवर आली आहे आणि नवमी 1 ऑक्टोबरला आहे. म्हणून ज्यांच्या घरात नवमीला घट विसर्जनाची परंपरा आहे त्यांनी 1 ऑक्टोबरला घट विसर्जन करावे. मी इथे कुळाचार हा शब्द वापरतोय, याचा अर्थ असा की प्रत्येक घराची व प्रत्येक कुळाची स्वतःची परंपरा असते. देवीला जी सेवा आपल्या परंपरेप्रमाणे केली जाते तीच तिला अधिक प्रिय असते. म्हणून ज्यांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जनाची परंपरा आहे त्यांनी 2 ऑक्टोबरला घट विसर्जन करावे. काही भागात नवरात्र 10 दिवसांचे असले तरी dasara नवमीला साजरा केला जातो, तर काही ठिकाणी dasara तिथीनुसार फक्त 2 ऑक्टोबरलाच केला जातो. यासाठी नेहमी आपल्या घरची परंपरा जपणं सर्वात महत्त्वाचं आहे. घट विसर्जनाच्या आधी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. अष्टमीला देवीला बळी म्हणून कोहळा कापण्याची परंपरा आहे. जर कोहळा उपलब्ध नसेल तर लिंबू देखील पर्याय म्हणून वापरला जाऊ शकतो. घट हलवताना तो उत्तर दिशेकडे हलवावा. देवीसमोर कडाकण्या म्हणजे फुलराई बांधायची पद्धत आहे. ही कडाकण्या सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला बांधल्या तरी चालतात. फक्त लक्षात ठेवायचं की कडाकण्या बनवताना त्यामध्ये मीठ घालू नये, कारण देवीच्या मस्तकावर मिठाचा भार ठेवणं अशास्त्रीय मानलं जातं. आता अखंड दीपाबद्दल बोलूया. नवरात्रीदरम्यान ठेवलेला अखंड दीप स्वतःहून कधीही विझवायचा नाही. घट विसर्जनाच्या वेळी दीपामध्ये असलेलं तेल जळेपर्यंत त्याला चालू ठेवावं आणि त्यानंतरच दीप उचलावा. घटामध्ये टाकलेलं 7 प्रकारचं धान्य उगवल्यानंतर देवीचं पूजन करताना ते धान्य ताटामध्ये ठेवावं.
विसर्जनानंतर हे धान्य लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावं. यामुळे घरात व व्यवसायात भरभराट होते अशी श्रद्धा आहे. कारण घट म्हणजे संपूर्ण पृथ्वीचं प्रतीक असून देवी ही आदिमाया सृष्टीची मूळ शक्ती मानली जाते. धान्य, संपत्ती, आरोग्य आणि जीवन यांचं वरदान देवीकडूनच मिळतं. म्हणूनच आपल्या परंपरेनुसार घट विसर्जन करावं. मनात कोणतीही शंका न ठेवता श्रद्धेनं हा विधी पार पाडावा. माहिती आवडली तर आपल्या कुलदेवतेच्या नावाने कमेंट नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.